नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी matarchi chhatani बनवणार आहे आणि ती कशी बनवायची त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज थोड्या युनिक पद्धतीने मी ही रेसिपी प्रिपेअर करते आहे. सुरुवातीला हा जो मटार आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कढईमध्ये बिना तेल घालताच हे मटार 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याला थोडं पाणी सुटायला लागलं की त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आणि हाय फ्लेमवरतीच हा जो मटार आहे तो आपण वाफवून घेणार आहोत. वाफवून घेताना आपल्याला याच्यावरती प्लेट किंवा ताट हे झाकायचं नाही, कारण जर तुम्ही ताट झाकलं तर हे जे मटार आहेत हे चवीला गोड होतात आणि आपली जी चटणी आहे त्याला चव ही गोडसर लागते. तर अशा पद्धतीने 2 मिनटं हाय फ्लेमवरती हा मटार तुम्ही इथे बघू शकता छान असा वाफवून झालेला आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करते आहे. तर तुम्हाला माहिती असेल की मीशोवरून मी एक कॉम्बो ऑफर जी होती ती मागवलेली होती, ज्यामध्ये मला हा चॉपर रिसीव झालेला होता. तर या चॉपरचाच वापर आज आपण ही रेसिपी बनवण्यासाठी करणार आहोत, कारण हा जो चॉपर आहे त्याची क्वालिटी थोडी मला लो वाटत होती, त्यामुळे याचा वापर केल्यानंतरच याचा रिव्ह्यू तुमच्याबरोबर मी शेअर करेल असं तुम्हाला मी सांगितलेलं होतं. आणि योगायोगाने आज लाईट देखील गेलेली होती, त्याच्यामुळे हिरवी मिरची लसूण आपण कसा बारीक करायचा हा प्रश्न माझ्यासमोर होता. तर त्यावेळेस आपण या चॉपरच्या साहाय्याने तेच हिरवी मिरची आणि लसूण बारीक करू शकतो का असा प्रश्न मनात आला आणि मग ही रेसिपी बनवण्यासाठी आज मी या चॉपरचा वापर हा करते आहे. तर हा जो कांदा आहे हा उभा चिरून मी घेतला आहे आणि या चॉपरमध्ये तुम्ही बारीक करून घेते आहे. तर अशा पद्धतीने हा जो कांदा आहे तो बारीक झालेला आहे. आता हा एका डिशमध्ये काढून घेते आणि या चॉपरमध्ये आता हा जो टोमॅटो आहे तो देखील आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. ज्या दिवशी आपल्याकडे अजिबातच स्वयंपाक करण्यासाठी वेळ नसेल त्यावेळेस अशा उपकरणांचा जर आपण वापर केला स्वयंपाकासाठी तर खूप फटाफट असा आपला स्वयंपाक उरकू शकतो. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी एका मिनिटामध्ये इथं आपला टोमॅटो देखील छान असा बारीक चिरला गेलेला आहे, तो देखील एका वाटीत मी काढून घेते. लाईट अजून देखील आलेली नाही, त्याच्यामुळे ही जी हिरवी मिरची आणि लसूण आहे या चॉपरमध्ये मी बारीक करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता 7 ते 8 मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि या चॉपरमध्ये आता हे सगळं मिश्रण बारीक होतंय का आपण बघणार आहोत, परंतु इथे थोडी ओबडधोबड असेच तुकडे मला मिरचीचे दिसत होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचे कांदा जो आहे चिरलेला तो ॲड केला आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याच्यामध्ये व्यवस्थित बारीक झालेला आहे. तर चॉपरची जी काही क्वालिटी आहे ती एकदम बेस्ट आहे. याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण हे सगळं बारीक करून बघितलेलं आहे. खूप छान असा वापर या चॉपरचा मला होतो आहे. आणि लाईट नसल्या कारणामुळे आता मटार देखील बारीक करण्यासाठी मी या चॉपरचा वापर करणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता या चॉपरमध्ये हे जे मटार आहे ते देखील बारीक होत आहेत आणि अशा पद्धतीने आता दुसरा जो मटारचा लॉट आहे तो देखील मी या चॉपरमध्ये बारीक करून घेते आहे. मटारची चटणी बनवताना आपण ज्यावेळेस मिक्सरच्या भांड्याचा वापर करतो त्यावेळेस बरंचसं मटार जे आहे ते भांड्याला चिकटून बसतं आणि वाया जातं. पण या भांड्यामध्ये अगदी सुटसुटीत अशा पद्धतीने हे सगळी जे मटारचे तुकडे आहेत हे निघून येत आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता अजिबात देखील मटार किंवा मटारच्या चटणीसाठी लागणारी जी पेस्ट आहे ती वाया जात नाही. आणि अशा पद्धतीने मटारच्या चटणीची सगळी तयारी मी या चॉपरच्या साहाय्याने करून घेतलेली आहे. आता भाजी कशी करायची आहे ते आपण पाहूयात. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 माप तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये जो बारीक केलेला कांदा आहे तो आपण ॲड करतो आहोत. कांदा गुलाबी रंगावर व्यवस्थित असा परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करतो आहोत. टोमॅटो ॲड केल्यानंतर पुन्हा 1-2 मिनटं मंद आचेवरच आपण हे सगळे मिश्रण परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट आपण याच्यामध्ये ॲड करतोय. ॲड केल्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण या मिश्रणामध्ये 1 मिनिटासाठी छान परतून घेऊयात, म्हणजे त्याचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. थोडा कढीपत्ता देखील मी इथं ॲड केलेला आहे. आणि आता हे जे मटार आहे ते आपण या मिश्रणामध्ये ॲड करतो आहोत आणि मंद आचेवरच ही सगळी भाजी जी आहे ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपली मटारची चटणी इथे तयार झालेली आहे. तर या मटारच्या चटणीमध्ये आणखीन एक इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे आहे कोथिंबीर. कोथिंबीर देखील या चॉपरच्या साहाय्यानेच मी बारीक करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने माझी आजची पूर्ण रेसिपी या चॉपरच्या मदतीने मी पूर्ण केलेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्याकडे लाईट नसते आणि अशा प्रकारच्या भाज्या घरामध्ये अवेलेबल असतात तेव्हा अशा पद्धतीने त्या भाज्या तुम्ही बनवू शकता असं मला वाटतं. आणि तुम्ही इथं बघू शकता कोथिंबीर देखील एकदम छान अशी बारीक झालेली आहे. आता ही कोथिंबीर आपण मटारच्या चटणीमध्ये ॲड करूयात. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील चॉपरचा अशा पद्धतीने कधी वापर केला होतात का हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.